Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मनोकामना पूर्ण करणारं, आधीव्याधी दुःखातून बाहेर काढणारं, आजारातून संकटातून सोडवणारं असं दत्तगुरूंचे प्रभावी स्तोत्र आहे, जे स्तोत्र 100% परिणाम दाखवतं असा माझा अनुभव आहे. तुम्हाला जर या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल तर हे स्तोत्र कोणतं, कधी म्हणावं ते आपण जाणून घेऊया. दत्त संप्रदायातील महान अधिकारी परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांचे शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी 1935 साली सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरात माघ शुद्ध प्रतिपदेला दत्तस्तुतीपर अद्भुत असे स्तोत्र लिहिलं. या स्तोत्राचं नाव आहे दत्तबावन्नी. दत्तबावन्नी हे सर्व मनोकामना पूर्ण करणारं असं हे दिव्य स्तोत्र आहे. परमपूज्य रंगावधूत महाराजांनी दत्तबावन्नी हे स्तोत्र लिहून आपल्यासारख्या भक्तांवर कृपाच केली आहे. दत्तबावन्नी हे सगळ्या दुःखावर रामबाण औषध आहे. दत्तबावन्नीच्या नित्यपठणाने पठण करणाऱ्याची सर्व दुःखे दूर होतात, सर्व आदिव्याधींची निवृत्ती होते. दत्तबावन्नीच्या शेवटच्या 8-10 ओव्या वाचल्या तरी या स्तोत्राची फलश्रुती आपल्या लक्षात येते. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्येच काय लाभ होतो ते सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र दत्त महात्म्य या ग्रंथाचे सार स्वरूप म्हणजे दत्तबावन्नी स्तोत्र आहे. दत्तबावन्नीच्या निर्मितीची कथा अशी आहे की परमपूज्य रंगावधूत स्वामींना तुलसीदास यांच्या हनुमान चालिसाप्रमाणे दत्त चालिसा स्तोत्र करायचं होतं, पण लिहिता लिहिता त्या ओव्या झाल्या 52. परमपूज्य बापूजी त्या ओव्या कमी जास्त करत असताना दत्त महाराजांनी प्रगट होऊन सांगितलं, ह्याच्यातली एकही ओवी कमी करू नये, कारण वर्षाचे आठवडे 52, गुरुचरित्राचे अध्याय 52, म्हणून या स्तोत्राची ओळख दत्त बावन्नी अशीच राहील. तर ही दत्त बावन्नी कधी आणि कशी म्हणावी हे सुद्धा त्या स्तोत्रात सांगितलेलं आहे. 52 गुरुवारे नित्य नेम करे पाठ 52 सप्रेम असं त्या स्तोत्रात म्हटलं आहे. याचा अर्थ असा आहे की 52 गुरुवार, 52 आठवडे, 52 ओव्यांची दत्त बावन्नी 52 वेळा म्हणायची. म्हणजेच प्रत्येक गुरुवारी दत्त बावन्नीचे 52 पाठ करायचे आहे. एकदा अनुष्ठान स्वरूप सुरू केल्यास त्यात खंड पडू देऊ नये. दत्त बावन्नीचे 52 पाठ एकाच बैठकीत नाही केले तरी चालतील. फक्त गुरुवारी दिवसभरात कधीही तुम्ही ते पठण करू शकता. दत्त बावन्नीचे कोणतेही नियम नाहीत. शुद्ध अंतःकरणाने भक्तिभावाने दत्त बावन्नी म्हणणे अपेक्षित आहे. एक गुरुवार म्हटले नंतर 2-3 गुरुवार नाही म्हटले तर असं चालत नाही. एकही गुरुवार न वगळता सलग 52 गुरुवार म्हणणे आवश्यक आहे. महिलांनी अडचणीचे दिवस सोडून द्यायचे आहेत.
तुमच्या अडचणीचे दिवस संपल्यानंतर पुढच्या गुरुवारपासून पठण करायला सुरुवात करायची. हे स्तोत्र म्हणायला 4 ते 5 मिनिटे लागतात. ज्ञात अज्ञात दुष्टशक्तींचा नाश होऊन वातावरण मंगलमय होईल. दत्तबावन्नी तुम्ही घरात, मठात, मंदिरात कुठेही म्हणू शकता. दत्तबावन्नी हे स्तोत्र लहान मोठे अबाल वृद्ध कोणीही म्हणू शकतं. दत्तबावन्नी म्हणताना सुगंधित अगरबत्ती किंवा धूप लावावा. दत्तबावन्नी म्हणताना लावलेल्या अगरबत्तीच्या धुपाचा अभिमंत्रित झालेला अंगारा एका डबीत जमा करून ठेवावा. जेव्हा जेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटेल, संकट येईल, तेव्हा तेव्हा हा अंगारा लावावा. घरातून बाहेर पडताना रोज जरी हा अंगारा लावला तर दत्तगुरूंची कृपा आपल्यावर राहते. दत्तबावन्नीचे 52 गुरुवार झाले तर त्याचे उद्यापन करायची गरज नाही. प्रत्यक्ष दत्तगुरूंनी या स्तोत्रावर आपला वरदहस्त ठेवला आहे. तुम्हाला जर दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर दत्तगुरूंचे हे दत्तबावन्नी स्तोत्र नक्की अनुभवून बघा. तुमच्यापैकी कोणी दत्तबावन्नीचा अनुभव घेतला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, त्यामुळे इतर भक्त प्रेरित होतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.